हाय.
हाय.
कसे एकता आता डबा पाडला खालतं, उचल उचल डबा. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा या व्लॉग्स व्हिडिओमध्ये. संध्याकाळचा व्हिडिओ बनवत आहे. तर आताच एकताला शाळेतून घेऊन आलेला आहे, तुम्ही बघितलं आहे ते बॅग वगैरे. तर आज तर डबा डबा दिलास काय?
हम्म.
दोन डबा याच्यात काय देईल भाजी
भजी भाकरी.
असं. तर आता रोजची दुपारची डबा घेऊन जाशील काय? डबा रोज घेऊन जाशील? तर मित्रांनो आश्रमशाळेत दुपारी तिकडे जेवायला देतात, पण आता मी घरून डबा <laughs> घेऊन पाठवत आहे दुपारचे जेवायला. तुम्हाला माहितीच असेल कारण काय आहे ते. सध्याची palghar जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती झाली आहे आश्रमशाळेमध्ये ते तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो. त्यासाठी जोपर्यंत ही अशी परिस्थितीचं वातावरण बरं होत नाही तोपर्यंत एकट्याला दुपारचं जेवण <clears throat> जेवायला म्हणजे तिथले जेवायला नाही लावणार, म्हणजे घरून डब्बा घेऊन पाठवणार आहे. मनात थोडी भीतीसारखी वाटते, कारण आताच जेमतेम एकता बरी झालेली आहे. आत्ताच तीन दिवस झाले. तर आज तू दुपारची डबा घेऊन जाशील ना? ना आज डॉक्टर चेक करायला काय? गोले पण दिलेले आहे ना? तर आज डॉक्टर चेक करायला आलेले होते मित्रांनो, सर्वांना चेक केले सांगता. तर तसं काय नाही, व्यवस्थित आहे. सर्दीचे गोळ्या दिल्या वाटतं. सर्दीच्या काय कसल्या गोळ्या दिल्या? हां, सर्दीच्या गोळ्या दिल्या? इंजेक्शन दिलं का नाही? नाही ना. मित्रांनो सध्या तुम्हाला माहितीच असेल palghar जिल्ह्यामध्ये भरपूर पोरं आश्रमशाळेतली आजारी पडलेली आहे, पाचशे अधिक ॲडमिट झालेले आहे. तर आज शाळेत एकट्याच्या तिकडे पण मित्रांनो चेक करायला डॉक्टर आलेले होते, कारण एकट्याची शाळा पण आश्रमशाळाच आहे. एक हप्ता एकटा तिकडे राहिली, पण आता घरून जाऊन येऊन करत येऊन जाऊन करत आहे, कारण तिची तब्येत बरोबर नाही, सारखी सारखी आजारी पडते. आत्ता ती सोमवारपासून शाळेत जात आहे, सात आठ दिवस शाळेत गेली नव्हती. आणि असं हे परत <laughs> वातावरण आजारीचं परिस्थितीचं आढळून आलं आश्रमशाळेत, तर खूप मनाला भीती वाटते. म्हणून एकट्याला मित्रांनो आता दुपारचं जेवण तिथे जेवायला नाही लावणार जोपर्यंत म्हणजे व्यवस्थित परिस्थिती म्हणजे होत नाही, आजारीचं थोडं वातावरण बरं होईल तेव्हा एकट्याला तिथे जेवायला लावणार असा मी विचार केलेला आहे. तर डबा घेऊन आत्ता पाठवलेलं एकटा. आणि मित्रांनो इकडे बघा, आज आमचे काय भाजी करणार हे माठभाजी डेट.
कोळंबी. हिने कोळंबी.
ही माठभाजी कोलबे, ही माठभाजीचे डेट भारी लागतील मावरामध्ये. खादनातली भाजी <coughs> निवटे ही तिथली कपडे कोणल्या काढशील? हम्म बैटू बैटू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
जरा बाई कसं मागते उपरांग.
भाजीची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा छोटासा व्लॉग्स व्हिडिओ. तर प्रत्येकाला मित्रांनो आपल्या मुलाची काळजी असतेच, तर आम्हालासुद्धा आमचे मुला मुलीची काळजी आहे, कारण आम आमची तर मुलगी एकसारखी बिमार आजारी पडते. एक हप्ता शाळेत राहिली होती, त्याच्यानंतर जीव नाही लागत, आजारी पडली होती, त्याच्यामुळे आता अपडाऊन करत आहे. आणि सध्याची परिस्थिती palghar जिल्ह्यामध्ये आश्रमशाळेत ही चालू आहे आजारी बिमारीची, तर खूप भीती वाटते. म्हणून आज तर पोरीला डब्बा दिला, तिथलं जेवायला पण नाही लावलं, कारण भरपूर अशी पोरं आजारी पडत आहे आश्रमशाळेतली. तर देवाकडे मित्रांनो एकच प्रार्थना करणार की शाळेतली पोरं जी बिमार पडलेली आहे ती लवकरात लवकर बरं व्हावे व्हावी हीच देवाकडे प्रार्थना करणार. तर आजचा ब्लॉग्स व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन आला असाल Manoj Vlogvala या चॅनलला सबस्क्राईब करा. चला एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.